नमो मुक्ताबाई त्रिभुवन पावनी, नमो मुक्ताबाई त्रिभुवन पावनी, आदत्राय जननी देवाची. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई त्रिभुवन पावनी. साचा आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. वक्त्यांनी बोलताना भान ठेवून बोलावं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, वक्त्यांनी विचार करून बोलावं, म्हणजे नंतर त्यांना विचार करण्याची पाळी येत नाही. लोकांना आवडतं म्हणून अश्लील शब्दांचा आपल्या भाषणामध्ये उपयोग करणारे बरेच वक्ते आहेत. शब्दांचे अनेक अर्थ होतात. तुकाराम महाराज म्हणतात, शब्द ब्रह्मरूप आहे.